थोडं मधनं जागा हे करा.
जरा साहेबांना
साहेब साहेब.
कोणत्याही कार्याची सुरुवात आपण गणेशाच्या वंदनाने करत आहोत. सुरुवातीला अलंकापुरी म्हणू आणि त्यानंतर गणेश वंदनाला सुरुवात.
जरा मागे सगळ्या जरा.
निलेश लंके पण आले.
आता गर्दी कमी करायची नाही, खाली त्याला.
ए सकले ना तो बूम तरी.
नाही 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 आप्पा देण्यात राही ना काय.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आई बाबा आमचे जातात कामाला, आजी आजोबा राहतात दुसऱ्या गावाला. दोघांच्याही प्रेमाने आणि लाडाने कोण बरं सांभाळेल आम्हाला?
लहानग्यांच्या या प्रश्नाला एका आजीचं उत्तर. देशपांडे यांचे सदर बाजारमधले घरगुती पाळणाघर. संपर्क 9145490640.